Lokshahi Matdar म्हणजे माध्यम विश्वासाचं.
सोलापूर महानगरपालिका निवडणूकमध्ये प्रभाग क्रमांक एक क मधून सामाजिक धडाडीचे कार्यकर्ते श्रीकांत गायकवाड यांच्या पत्नी शिलवंत श्रीकांत गायकवाड या वंचित बहुजन आघाडी वतीने गॅस टाकी या चिन्हावर उभे आहेत. श्रीकांत गायकवाड आणि शिलवंत गायकवाड यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत जनतेच्या रेट्यातून ही उमेदवारी दिली असल्याचे शिलवंत श्रीकांत गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या प्रभागात अनेक विकास कामे रखडली असून नागरिक मोठ्या प्रमाणात हैराण असल्याचे देखील चित्र आहे. या सर्वांचा विचार करून निवडून आल्यानंतर रखडलेल्या सर्व विकास कामांची निश्चिती गायकवाड यांनी देत आहेत. या प्रभागात सर्व दिग्गज प्रस्थापित भाजप, काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेना एकमेकांसोबत उभे असताना वंचित बहुजन आघाडीने सगळ्यांना घाम फोडला आहे. सामान्य जनतेतून मिळत असलेला जनाधार अनेक वर्षांपासून प्रलंबित कामांचा असलेला रोष दिसून येत आहे. याचा परिणाम निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट दिसून येईल अशी शक्यता परिसरातून वर्तवण्यात येत आहे. यातून अनपेक्षित निकाल लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सर्व पक्षातील अधिकृत व अपक्ष उमेदवार प्रभाग परिसर पिंजून काढण्यात व्यस्त आहेत. प्रभाग क्रमांक एक मधून धक्कादायक नवीन निकाल लागू शकतात अशी शक्यता सध्या तरी सर्व स्तरातून वर्तवली जात आहे.
आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. आली रे आली, आली रे आली.
शिलवंता श्रीकांत गायकवाड. मी वंचित भाऊ आघाडीकडनं उभा राहिले आहे. माझं चिन्ह आहे गॅस टाकी. मग सगळ्या मतदार बंधू बहिणींना एक विनंती आहे की मला भरघोस मताने निवडून द्यावा. प्रभाग क्रमांक एक मधून उभं राहिले आहे. सर्व चारही उमेदवारांना आम्हाला निवडून द्यावं.
जय भीम, जय शिवराय. मी श्रीकांत बाबुराव गायकवाड, प्रभाग क्रमांक एक मधून माझी पत्नी सौ शिलवंत श्रीकांत गायकवाड या बहुजन वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून सर्वसाधारण महिला यामधून प्रभाग क्रमांक एक मधून लढत आहेत. तर ह्यापूर्वी आम्ही दोन हजार आठ पासून मड्डी वस्ती, भवानीपेठ, घोंगडे वस्ती, पूर्ण म्हणजे सोलापूर शहरामध्ये म्हणलं तरी चालतंय, सामाजिक कार्यातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. तर आम्हाला प्रकर्षाने असं जाणवलं की बाबा ह्या भागामध्ये काही समस्या राहिल्यात, काही म्हणजे अडचणी आहेत. काही महिला आम्हाला नेहमीच म्हणत होते की भाऊ आता रात्री बेरात्री इकडं चोऱ्याचं प्रमाण होऊ लागलं, याला काय तर आळा घाला, काय तर करा. आम्ही नगरसेवकांना यांना त्यांना सांगितलं तरी काय बंदोबस्त करेना. आणि काही ठिकाणी थोडेफार कामं झाले, काही ठिकाणी कामाची वरड आहे, लोकांना त्रास होऊ लागला. मग आम्ही खरं तर आम्हाला राजकारण म्हणलं तर नकोच वाटत होतं. मग आम्ही सगळे आमच्या माता भगिनी, महिला बचत गटाचे सदस्य, सर्व मित्र, फ्रेंड सर्कल तरी ठरवलं की नाही, आता तुम्ही तुम्हाला रे- निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याशिवाय पर्याय नाही. कारण समस्या अनेक आहेत, त्याला पर्याय तुम्ही एकच उत्तर देऊ शकता. आम्ही सगळ्यावरती विश्वास ठेवलो, विश्वास ठेवून बैठलो, पण कोणी विश्वासात सार्थ ठरलं नाही. मी एवढं ग्वाही देऊ इच्छितो की इथं सर, इथं प्रभाग एक मधील माता भगिनीवर जर कुठलं संकट आले किंवा कुठला वार होत असेल तर माझ्या छातीची ढाल करून मी सगळ्यात अगोदर त्यांच्या मी असणार आहे. तो वार पहिला मी घेणार आहे आणि त्यांना सुरक्षिततेची हमी देणार आहे आणि त्यांना घर बसल्या त्यांच्या हाताला काम देणार आहे. लोक म्हणतात निवडणूक आहे का तर सांगायला, पण मी गेल्या म्हणजे पंधरा वर्षापासून मी का प्रयत्न करत आलेला आहे आणि त्या माझ्या प्रयत्नाला पन्नास टक्के यश आलेलं आहे. ह्या पुढे जर मला ताकद आली तर मी सगळ्यांना सांगतो की मी शंभर टक्के आता जे यंग मुलं आहेत तर शिक्षणासाठी मदत असो किंवा आपल्या माता भगिनींना घर बसल्या काम असो, त्यासाठी आम्ही प्रयत्न करेन, निश्चितच प्रयत्न करेन. माझी पत्नी तिला आता नवीन आहे, बोलता येत नाही, ती थोडंसं हे आहे, पण कामामध्ये माझ्यापेक्षा फास्ट आहे ती. कारण मी काम घेऊन बाहेर जात असतो, दिवसभर ती हँडल करत असते. सर्व माता भगिनींना प्रेमाने बोलणं, त्यांची समस्या जाणून घेणं, त्यांची समस्या सोडवणं, यासाठी मी सर्व माता भगिनींना आव्हान करतो की बुवा ही आपली म्हणजे ही लढाई आमची नाही तरी तुमच्या सगळ्याची लढाई आहे. आपल्याला नवीन जर काय तर आपल्याला बघायचं असेल, नवीन काय तर घडवायचं असेल तर तुम्ही आम्हाला संधी द्या. वंचित बहुजन आघाडीच्या चारही उमेदवाराला आपले चिन्ह आहे गॅस टाकी, त्याच्यासमोर बटन दाबा. तुम्हाला काही लोक भूलतापा देतील, हे करतील, तुम्ही एक तिथं टाका, एक तिथं टाका, इथं तिथं काय टाकायला जाऊ नका. चारीच्या चारी गॅस टाकीला टाका, आम्हाला निवडून आणा. निवडून आल्यानंतर इथं विकासाचा स्फोट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.